माजी आमदार असल्याचं बनावट ओळखपत्र तयार करून सरकारी सवलतींचा फायदा घेणारे प्रकाश पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार. बनावट ओळखपत्र अन माजी आमदार शामराव पाटील यांचे सुपुत्र काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील करणार भाजपमध्ये प्रवेश. मध्यंतरी 6 डिसेंबर 2014मध्ये माजी आमदार असल्याचं बनावट ओळखपत्र तयार करून सरकारी सवलतींचा फायदा घेण्याचा प्रयत्न करताना सापडलेले सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील पाणीव गावचे माजी आमदार शामराव पाटील यांच्या ओळखपत्रावर स्वतःचा फोटो चिकटवण्याचा प्रकार त्यांचा मुलगा प्रकाश पाटील याने केला होता. शामराव पाटील हे महाराष्ट्राचे माजी आमदार आहेत. 1978मध्ये ते जनता दलाचे आमदार होते. मात्र त्यांचा मुलगा प्रकाश पाटील हे कधीही आमदार नसताना तरीही ते माजी आमदार म्हणून ओळखपत्र मिळवत वावरत आहे. या बोगस ओळखपत्राच्या आधारे त्यांनी अनेक शासकीय फायदे घेतल्याचा संशय व्यक्त केला गेला होता. प्रकाश पाटील यांचा झी 24 तास ने 06/2014 हा बनाव उघडकीस आणल्यानंतर प्रकाश पाटील यांनी या सर्व प्रकाराचा नकार दिला होता. आपण हा प्रकार केला नसल्याचं त्यांनी म्हटलंय. पण झी 24 तासच्या हाती या बनावट आयकार्डची प्रत लागली होती. आता हेच प्रकाश पाटील माजी आमदार शामराव पाटील यांचे बनावट ओळखपत्र वापरणारे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.